मराठा आरक्षणाच्या संदर्भात तातडीचा अंतरिम दिलासा देण्यासाठी कोर्टानं आता नकार दिलेला आहे. मुंबई हायकोर्टामधली सुनावणी तेरा जून पर्यंत तहकूब करण्यात आल्याचं कळतंय. आरक्षणामधून दिलेले शैक्षणिक प्रवेश, नोकऱ्या या आता कोर्टाच्या अंतिम निर्णयाच्या अधीन असतील. तर मराठा आरक्षणाच्या संबंधीची ही महत्त्वाची बातमी आपण बघतोय. तातडीचा कुठलाही अंतरिम दिलासा देण्यासाठी मुंबई हायकोर्टानं आता नकार दिलेला आहे. मुंबई हायकोर्टामध्ये गेल्या काही दिवसांपासून सुनावणी सुद्धा सुरू होती आणि ते तेरा जून पर्यंत ही सुनावणी तहकूब करण्यात आली आहे. त्यामुळे तेरा जूनच्या नंतर नेमकी कुठली तारीख मिळणार, यामध्ये नेमकी काय सुनावणी होणार हे बघणं महत्त्वाचं आहे. मात्र तुर्तास अंतरिम दिलासा देण्यासाठी कोर्टाकडून नकार आल्याचं कळतंय. या आरक्षणामधून जे जे शैक्षणिक प्रवेश देण्यात येणार आहेत, नोकऱ्या ज्या दिल्या जाणार आहेत, या सगळ्यांबद्दल सुद्धा आता हा निर्णय झालेला आहे. अंतरिम निर्णयाच्या अधीन सध्या या सगळ्या गोष्टी असणार आहेत. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये कोर्टाचा नकार आलेला बघायला मिळतोय. तातडीचा कोणताही अंतरिम दिलासा, तातडीचा कुठलाही निकाल आरक्षणाच्या संबंधी देण्यासाठी आता कोर्टानं नकार दिलेला आहे. या सगळ्याविषयी बोलूयात. धनंजय दळवी आमच्या सोबत जोडले गेलेले आहेत. धनंजय, काय अधिकची माहिती आहे? तेरा जून पर्यंत तरी तहकूब झालेली आहे ही सुनावणी.
यामिनी, आपण जर पाहिलं तर काल सुद्धा ही सुनावणी पार पडली. काल दोन तासापेक्षा अधिक वेळ गुणरत्न सदावर्ते यांनी आपली बाजू जी आहे ती न्यायालयासमोर मांडली. त्यानंतर आज सुद्धा या सगळ्या संदर्भात सुनावणी हायकोर्टामध्ये पार पडली आणि मराठा आरक्षणाबाबत कोणताही तातडीचा अंतिम दिलासा देण्यास हायकोर्टाने नकार दिलेला आहे आणि पूर्ण पीठासमोर ही सुनावणी पार पडली आणि त्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने तेरा जून पर्यंत ही सुनावणी जी आहे ती तहकूब केलेली.
हम्म हम्म
आपण जर पाहिलं तर या आरक्षणातून जे शैक्षणिक प्रवेश आणि सरकारी नोकरीतील नियुक्त्या या कोर्टाच्या अंतिम निर्णयाच्या अधीनच राहतील असं कोर्टाने जे आहे ते यामध्ये म्हटलेलं आहे.
हम्म
त्याचबरोबर हाय हायकोर्टाने जे आहे ते या सगळ्या संदर्भात राज्य सरकारला सूचना देखील या स्पष्ट सूचना ज्या आहेत त्या दिलेल्या आहेत. त्यामुळे नक्की शैक्षणिक प्रवेश आणि नोकरी भरतीबाबत काढण्यात येणाऱ्या ज्या सर्व जाहिराती आहेत यामध्ये ही बाब स्पष्ट करण्याचे राज्य सरकारला निर्देश जे आहे ते मुंबई हायकोर्टाने दिलेले आपल्याला पाहायला मिळतात.
बरोबर,
यामिनी.
अगदी धन्यवाद धनंजय या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.